नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या रिपीटर फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे आणि हे रिपीटर फॉर्म आपण आपल्या मोबाईलवरून घरबसल्या भरू शकतो. तर हे फॉर्म कसे भरायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही फॉर्म भरण्याची मुदत ही 12 मार्चपासून ते 26 मार्चपर्यंत विनाविलंब शुल्क आहे. म्हणजे यासाठी आपल्याला फक्त परीक्षा फॉर्म भरायचे आहे आणि त्यानंतर आपण लेट भरल्यास 4 एप्रिलपर्यंत आपल्याला 1 एप्रिलपर्यंत आपल्याला 100 रुपये अतिरिक्त विलंब शुल्क द्यावं लागेल आणि जर 6 एप्रिलपर्यंत लेट भरल्यास आपल्याला 500 रुपये अतिरिक्त विलंब शुल्क द्यावं लागेल. तर हा फॉर्म कसा भरायचा याविषयी माहिती आपण पाहूया. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आपल्याला YCMOU आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक आहे ते ycmu.digitaluniversity.ac, त्यावरती क्लिक करा. YCMU search केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये इथं असं क्लोजची एक टॅब आहे, त्या क्लोज टॅबला क्लिक करा. त्यानंतर आपण होम पेजवर जाऊ. यानंतर आपल्याला या उजव्या बाजूला online exam form submission for repeater स्टुडंटची एक लिंक आहे, ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण अशा एका नवीन पेजवरती येतो आहे. ह्या नवीन पेजवर आल्यानंतर आपल्याला जर युजर नेम आपल्याकडे असेल तर युजर नेम या खालील बॉक्समध्ये टाकू शकता किंवा जर आपल्याकडे PRN number असेल तर फक्त PRN दोन्हीपैकी एक कोणताही टाकलं तरी चालतं. PRN number आपल्याला माहिती आहे, तो जो 16 अंकी PRN number आहे तो PRN number या ठिकाणी टाका. म्हणजे जर आपण ज्या वर्षाचा असेल, समजा 2024च्या असेल तर 2024नं सुरू झालेला असेल, असा PRN number या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर PRN number टाकल्यानंतर या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला हे जे अंक दिसतात आहे 6, त्यानंतर अक्षर J, L आणि कॅपिटल L अशा प्रकारे टाकून प्रोसीड या टॅबवरती क्लिक करा. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला इकडे एक्झाम इव्हेंट दिसेल, आपल्या अभ्यासक्रमाचा कोड दिसेल, आपल्या जे स्टडी सेंटर आहे ते स्टडी सेंटरचं नाव दिसेल आणि त्यानंतर या ठिकाणी निळ्यामध्ये जे सबमिट नावाचं बटन दिसतंय, सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपण दुसऱ्या पेजवर जाऊ. या ठिकाणी आपल्याला आपल्या कोर्सचं नाव, आपलं स्वतःचं नाव, आपला PRN number इत्यादी सगळी माहिती या वरच्या बॉक्स, लाल रंगाचा बॉक्स दिसतोय त्यामध्ये दिसेल. त्यानंतर खालील ठिकाणी आपल्याला आपले राहिलेले विषय कोणकोणते आहेत त्या विषयांची माहिती आणि त्याच्यासाठी लागणारी एकूण फी ह्या आपल्या खालील भागामध्ये आपल्याला दिसून येईल. म्हणजे विषयांची फी आणि मार्कशीटची फी अशी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक बघा, आपले राहिलेले विषय नक्की तेच आहेत का, आणि त्यानंतर प्रोसीड या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. इथे इनवाइस येईल, आपली पावती येईल. ह्या पावतीमध्ये आपली एकूण रक्कम, परीक्षेसाठी भरावयाची फी काळजीपूर्वक बघा आणि त्यानंतर प्रोसीड या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पुन्हा एक पेमेंटचं पेज येईल. या ठिकाणी आपण बघू शकतो आपली एकूण फी, आपला ट्रान्झॅक्शन नंबर आणि एकूण अमाऊंट दिसेल. त्यानंतर यामध्ये सबमिट या टॅबवरती पुन्हा एकदा क्लिक. समोर ऑप्शन येतील, आपण पेमेंट कार्ड पेमेंट करणार आहात, UPI payment करणार आहात, त्यापैकी योग्य ऑप्शन निवडा. इथं मी कार्ड पेमेंट निवडलेला आहे. या पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला कार्ड नंबर, त्यानंतर आपलं एक्सपायरेशन डेट टाकायची आहे, CVV number आणि कार्ड होल्डरचं नाव टाकून आपण मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेमेंटच्या पेजवर जाऊन आपण त्यानंतर आपल्याला जो OTP येतो तो OTP टाकून आपलं पेमेंट पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे पेमेंट पूर्ण झाल्यानंतरच आपला फॉर्म भरण्याची प्रोसेस पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपण आपल्या फॉर्मची प्रिंट काढून घ्या. धन्यवाद.